नमस्कार, या व्हिडिओच्या माध्यमातून नवीन अंगणवाडी मागणीसाठी काय करावे आणि ग्रामीण भागामध्ये किती लोकसंख्या असावे आणि आदिवासी क्षेत्रामध्ये आणि शहरी भागामध्ये किती लोकसंख्या असावेत आणि झिरो ते सहा वर्ष वयोगटातील मुलांची संख्या किती असावे हे सविस्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. नवीन अंगणवाडी मागणीसाठी अर्ज कसं करायचं आणि कोणकोणते डॉक्युमेंट जोडायचं आणि कोणत्या ठिकाणी आपल्याला जमा करायचं आहे हे सविस्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. अशीच नवनवीन व्हिडिओची अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. नवीन अंगणवाडी मागणीसाठी काय करावे? नवीन अंगणवाडी सुरू करण्यासाठी खालील प्रक्रिया पूर्ण करावी लागेल. आता खालील प्रक्रिया वन बाय वन सर्व स्टेप आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. कोणकोणती प्रक्रिया आपल्याला कंप्लीट करावं लागेल आणि नवीन अंगणवाडीसाठी आपण अर्ज करू शकणार आहोत. तर बघा, या ठिकाणी पहिला मुद्दा आहे मागणी अर्ज तयार करा. आता मागणी अर्ज कसे तयार करायचं? तर बघा, पहिला मुद्दा आहे अर्ज तयार करताना गावातील लोकसंख्या, मुलांचे प्रमाण व अंगणवाडीची गरज स्पष्ट करा. आता आपल्याला काय करायचं, अंगणवाडी गरज स्पष्ट करायचं, मुलांचे प्रमाण व अंगणवाडीची गरज स्पष्ट करायचं आपल्याला. दुसरा मुद्दा, अर्जामध्ये पुढील माहिती द्यावी. अर्जामध्ये तुम्हाला कोणकोणती माहिती द्यायची आहे? गावाचे नाव, गावाचे लोकसंख्या, झिरो ते सहा वर्ष वयोगटातील मुलांची संख्या आणि प्रकल्प अधिकारी किंवा बालविकास प्रकल्प कार्यालयाशी संपर्का संपर्काची माहिती. दुसरा मुद्दा आहे ग्रामपंचायत मान्यता मिळवावी. आता ग्रामपंचायतमध्ये काय करावं लागेल तुम्हाला मान्यता मिळवा मिळवायची. तर पहिला मुद्दा आहे ग्रामसभेत अंगणवाडी केंद्राची मागणी ठराव म्हणून मांडून मंजुरी घ्यावी. आता तुम्हाला काय करायचं, तुमच्या ग्रामपंचायतमध्ये काय करायचं आहे किंवा शहरी भागात असेल तर तुमच्या ज्या ठिकाणी ग्रामसभा भरली जात असेल त्या ठिकाणी काय करायचं आहे, अंगणवाडी केंद्राची मागणी करावी लागेल त्या ठिकाणी आणि ठराव म्हणून मांडून ठराव मांडून मंजुरी घ्यायची आहे. दुसरा मुद्दा आहे मजूर ठरावाची प्रत अर्जासोबत जोडावी. बघा, अर्ज मजूर अर्ज केला असेल त्याचे ठराव तुम्हाला एक प्रत तुम्हाला अर्जासोबत जोडायचे. तिसरा मुद्दा आहे प्रकल्प अधिकारी सी डी पी ओ यांच्याकडे अर्ज सादर करावा. आता अर्ज तुम्हाला कोणत्या ठिकाणी सादर करायचे आहे, प्रकल्प अधिकारी सी डी पी ओ यांच्याकडे अर्ज सादर करायचे आहे. बालविकास प्रकल्प अधिकारी चाइल्ड डेव्हलपमेंट प्रोजेक्ट ऑफिसर यांच्याकडे अर्ज व आवश्यक कागदपत्रे द्यायचे आहेत. चौथा मुद्दा आहे चौथा मुद्दा आहे आवश्यक कागदपत्रे. आता आवश्यक कागदपत्रे कोणकोणते तुम्हाला या ठिकाणी जोडायचे आहे. पहिला मुद्दा आहे ग्रामपंचायत ठराव. जसं मी ग्रामसभा घेतले जातात त्याच्यात तुम्ही अर्ज मंजूर करून घेतलं असेल आणि तुम्ही ठराव घेतला असेल त्या ठरावाची एक प्रत तुम्हाला या ठिकाणी जोडायचं आहे. ते ग्रामपंचायतचा ठराव तुम्हाला घ्यायचा आहे. दुसरा मुद्दा गावातील लोकसंख्या व बालकांची संख्या याचे अहवाल तुम्हाला या ठिकाणी जोडायचे आहे. गावातील लोकसंख्येचे अहवाल आणि बालकांची संख्या यांचे अहवाल तुम्हाला या ठिकाणी जोडायचे आहे. तिसरा कागदपत्र आहे अंगणवाडीसाठी सुयोग्य जागेची माहिती, जसे की शासकीय जागा किंवा गावात असलेली उपलब्ध जागा तुम्हाला त्या ठिकाणी कोणताही एक नकाशा जोडायचा त्या ठिकाणी सरकारी जागा असेल किंवा खाजगी जागा असेल ते नकाशे तुम्ही या ठिकाणी जोडायचं आहे. चौथा मुद्दा आहे जागेचा नकाशा व माल मालकी हक्काचे प्रमाणपत्रसुद्धा तुम्हाला जोडायचं. बघा, जागेचा नकाशा तुमच्याकडे खाजगी असेल, खाजगी मालकी हक्काचे प्रमाणपत्र असेल ते जोडलं तरी चालेल. पाचवा मुद्दा आहे बघा जिल्हास्तरीय समितीकडे प्रस्ताव पाठवणे. आता कोणत्या ठिकाणी जिल्हास्तरीय समितीकडे प्रस्ताव पाठवणे? पहिला मुद्दा आहे सी डी पी ओ आपल्या प्रस्तावाची शिफारस करून जिल्हा कार्याकडे पाठवतील. दुसरा मुद्दा जिल्हा स्तरावर समिती प्रस्तावाचा विचार करून मान्यता देतील देईल. सहावा मुद्दा आहे मान्यता व कारवाई. मान्यता मिळाल्यानंतर अंगणवाडी केंद्रासाठी निधी मंजूर होतो. बघा, मान्यता मिळाल्यानंतर अंगणवाडी केंद्रासाठी काय मंजूर होते? निधी मंजूर होते. दुसरा मुद्दा अंगणवाडी केंद्राचे बांधकाम किंवा उभारणी प्रक्रिया सुरू केली जाते. सातवा मुद्दा आहे स्थल व तपासणी व अहवाल. पहिला मुद्दा संबंधित अधिकाऱ्याकडून स्थल तपासणी केली जाईल. दुसरा आहे अहवाल सकारात्मक असल्यास केंद्र उभारणीस मंजुरी मिळते. महत्त्वाचे पहिला मुद्दा आहे या प्रक्रियेसाठी वेळ लागू शकतो. बघा, तुम्ही जर अर्ज तुम्ही अर्ज अंगणवाडी मागणी करत असाल तर या प्रक्रियेसाठी वेळ लागू शकतो, त्यामुळे सतत संबंध संबंधित अधिकाऱ्याशी संपर्क ठेवा. कोणाशी संपर्क ठेवायचे? अधिकाऱ्यांशी संपर्क ठेवायचे. जोपर्यंत मंजूर होत नाही तोपर्यंत तुम्ही अधिकाऱ्यांशी संपर्क ठेवायचे, कारण या प्रक्रियेसाठी वेळ लागू शकतो. अधिक माहितीसाठी स्थानिक I C D C S कार्यालयात भेट द्यायचे. जर तुम्हाला आणखी माहिती हवी असेल तर अधिक माहितीसाठी स्थानिक I I C D S कार्यालयात भेट द्यायची. दुसरा मुद्दा आहे बघा अंगणवाडी नवीन अंगणवाडी मागणीसाठी किती लोकसंख्या असावीत. आता ग्रामीण भागामध्ये किती लोकसंख्या, आदिवासी क्षेत्रामध्ये किती लोकसंख्या आणि शहरी भागा शहरी भागामध्ये किती लोकसंख्या असावेत हे आपल्याला डिटेलमध्ये बघायचं आहे.
अंगणवाडी सुरू करण्यासाठी आवश्यकता लोकसंख्येचे निष्कर्ष एकात्मिक बालविकास सेवा योजना I C D एसच्या मार्गदर्शन तत्वानुसार ठरवले जातात. खाली या संदर्भातील मुख्य निष्कर्ष निष्कर्ष दिले आहेत. बघा, या ठिकाणी आपल्याला ग्रामीण भाग आणि आदिवासी क्षेत्रामध्ये आणि शहरी भागामध्ये किती लोकसंख्येवर किती किती लोकसंख्येवर एक अंगणवाडी दिले जातात. तर बघा, पहिला आपल्याला ग्रामीण भागासाठी बघायचं आहे. पहिला मुद्दा आहे ग्रामीण भागासाठी किमान चारशे ते आठशे लोकसंख्या असावीत. बघा, ग्रामीण भागासाठी अंगणवाडी मागणीसाठी तुम्हाला पात्रता काय असेल, लोकसंख्या किती असावे, चारशे ते आठशे लोकसंख्या असावीत. दुसरा मुद्दा आहे आदिवासी भागासाठी किती लोकसंख्या असावीत, किमान तीनशे ते आठशे लोकसंख्या असावीत. बघा, तीनशे असेल, तीनशे प्लस आठशे लोकसंख्या असेलच तरच तुम्हाला त्या ठिकाणी अंगणवाडी मंजूर होईल. शहरी भागासाठी किती लोकसंख्या असावीत, शहरी भागात एक हजार ते पंधराशे लोकसंख्या असावीत, तेव्हाच त्या ठिकाणी अंगणवाडी मंजूर केले जातील. विशेष बाब विशेष बाब जर एखाद्या भागात अंगणवाडीची आवश्यकता जास्त असेल, उदाहरणार्थ जास्त बालकांची बालकांची संख्या, दुर्गम भाग, स्थलांतरित मजुरांची वस्ती, तर संबंधित प्राधिकरण विशेष प्रकरण म्हणून अंगणवाडी सुरू करण्यास परवानगी देऊ देऊ शकते. दुसरा मुद्दा आहे, बघा या ठिकाणी तुम्ही दुर्गम भाग, स्थलांतरित मजुरांची वस्ती तर संबंधित प्राधिकरण विशेष प्रकरण म्हणून अंगणवाडी सुरू करण्यास परवानगी देऊ शकते. दुसरा मुद्दा आहे झिरो ते सहा वर्षे वयोगटातील किमान चाळीस ते साठ बालकांची संख्या असणे आवश्यकता आहे. बघा, झिरो ते सहा वर्षे वयोगटातील मुलांची संख्या किती, चाळीस ते साठ बालकांची संख्या असणे आवश्यकता आहे. संबंधित जिल्हा प्रकल्प अधिकारी, सी डी पी ओ किंवा स्थानिक I C D S कार्यालयाशी संपर्क साधून आपल्या भागातील निष्कर्षासाठी खात्री करा. केंद्र सुरू करताना त्या भागातील उपलब्ध जागा, सोयीसुविधा आणि लोकांच्या का सह सहकार्याचे विचार केला जातो. नवीन अंगणवाडी मागणी मागणीसाठी अर्जाची लिंकसुद्धा मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. तर बघा, या वेबसाईटवरती जाऊनसुद्धा तुम्ही अर्ज करू शकणार आहात. नवीन अंगणवाडी केंद्र उभारण्यासाठी आवश्यक अर्जासाठी अधिकृत मार्गदर्शक माहिती आणि नमुने महाराष्ट्र सरकारच्या महिला व बालविकास विभागाच्या वेबसाईटवर उपलब्ध आहेत. कोणत्या वेबसाईटवरती उपलब्ध उपलब्ध आहे? महिला व बालविकास विभागाच्या वेबसाईटवर उपलब्ध आहे. आपण या लिंकवरून अधिक माहिती शोधू शकतात. महिला व बालविकास विभाग महाराष्ट्र. तसेच ग्रामपंचायतच्या ठराव नमुन्याचे फॉर्म आणि इतर संबंधित अर्ज नमुने मराठ मराठी कॉर्नर वेबसाईटवर देखील उपलब्ध आहे, तिथे जिथे विविध शासकीय अर्ज फॉर्म नमुने दिले आहेत. जर तुम्हाला अर्ज सादर करण्याच्या प्रक्रियेविषयी अधिक मदत हवी असेल तर आपल्या गावच्या बालविकास प्रकल्प अधिकारी सी डी पी ओ यांच्याशी संपर्क साधा.
बघा, तुम्ही तो अंगणवाडी मंजूर करण्यासाठी तुम्ही स्वतःसुद्धा सर्वे करू शकता किंवा त्या प तुम्ही त्या गावामध्ये जाऊन तुम्ही सर्वे करू शकता. लोकसंख्या जास्त असेल आणि झिरो ते सहा वर्ष वयोगटांची मुलांची संख्या जास्त असेल तरीसुद्धा तुम्ही नवीन अंगणवाडीची मागणी करू शकतात. या या प्रकारे स्टेप बाय स्टेप सर्व डिटेलमध्ये पाहिलं. मागणी अर्ज त तयार कसे करायचं, ग्रामपंचायत मान्यता कशी मिळवायची, प्रकल्प अधिकारी सी डी पी यांच्याकडे अर्ज सादर कसे करायचं, आवश्यक कागदपत्रे कसे जोडायचं, जिल्हास्तरीय समितीकडे प्रस्ताव पाठ कसे पाठवायचं, मान्यता व कारवाई आणि स्थल तपासणी अहवाल आणि महत्त्वाचे महत्त्वाचे जे मुद्दे आहेत ते आणि कोणाशी संपर्क, जोपर्यंत हा मजूर होत नाही तोपर्यंत सतत संबंधित अधिकाऱ्याशी संपर्क ठेवायचा आहे. नवीन अंगणवाडी मागणीसाठी लोकसंख्या आणि ग्रामीण भागामध्ये किती लोकसंख्या लागते आणि आदिवासी क्षेत्रामध्ये किती लोकसंख्या आणि शहरी भागामध्ये किती लोकसंख्या हे सुद्धा आपण पाहिलं. विशेष बाबी आणि सूचनासुद्धा आपण या ठिकाणी सर्व सविस्तर पाहिलं. ताईनो, व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब, लाईक, शेअर आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. अशीच नवनवीन व्हिडिओची अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र.